प्रभाकर उगारे गुरुजी यांचे निधन. कोगनोळी येथील किल्ला विभागातील जैन समाजातील प्रतिष्ठित नागरिक, प्राथमिक मराठी शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक प्रभाकर देवेंद्र उगारे गुरुजी यांचे मंगळवार तारीख अठरा रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन बुधवार तारीख एकोणीस रोजी सकाळी आठ वाजता कोल्हापूर कदमवाडी येथील स्मशानभूमी येथे आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.